मिरजेत अहिल्यादेवी होळकर यांची भव्य विश्वविक्रमी रांगोळी साकारली. 30 मे रोजी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा. माजी महापौर संगीताताई खोत यांचे सर्व अहिल्याप्रेमींना उपस्थित राहण्याचे आवाहन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त माजी महापौर संगीताताई खोत यांच्या संकल्पनेतून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भव्य विश्वविक्रमी रांगोळी साकारण्यात आली आहे. मिरज येथील गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल येथे 80 फूट लांब 60 फूट रुंद अशी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची रांगोळी असून विश्वप्रसिद्ध रांगोळीकार आझम मुजावर यांनी ही रांगोळी साकारली आहे. त्याचे उद्घाटन सोहळा दिनांक 30 मे रोजी सायंकाळी 4 वाजता आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा तसेच आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. आणि आज याची माहिती माजी महापौर संगीताताई खोत यांनी दिली असून सर्व अहिल्याप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केलं आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं एक आगळं वेगळं अभिवादन करायचं ठरवलं आणि सौ संगीता विठ्ठल खोत फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपण मिरज शहरामध्ये एक विश्वविक्रमी रांगोळी त्यांची रेखाटलेली आहे आणि ह्या रांगोळीचं उद्घाटन दिनांक 30/5/2025 रोजी महाराष्ट्र राज्य ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांच्या शुभ हस्ते होतंय. त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडतोय. तर अहिल्याप्रेमींना माझी विनंती आहे की आपण ह्या सोहळ्याला उपस्थित राहावं, त्याचबरोबर ही रांगोळी बघण्यासाठी या ठिकाणी यावं, ही रांगोळी बघावी. ही जी रांगोळी आपण केलेली आहे ती जवळपास 60 बाय 80ची रांगोळी आहे. या रांगोळीसाठी 4 टन रांगोळी लागलेली आहे आणि ही रांगोळी साकारलेली आहे विश्वविख्यात रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी ही रांगोळी साकारलेली आहे आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांच्याबरोबर त्यांची मोठी टीम आहे, त्यांनी सहकार्य केलेलं आहे. अतिशय सुंदर अशी रांगोळी त्यांनी रेखाटलेली आहे आणि ह्या रांगोळीचा भव्य आणि दिव्य असा उद्घाटन सोहळा उद्या दिनांक 30 तारखेला होतोय. तर या दिवशी 4 वाजता आपण सगळ्यांनी गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्ट या ठिकाणी मिरज शहरामध्ये उपस्थित राहावं. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.